गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
दुकानासमोर गाड्या लावल्या म्हणून त्या ढकलून दिल्याने वाहतूक कोंडी झाली होती. रस्त्यावरील गाड्या काढून घेणाऱ्या दोघा वाहतूक पोलिसांना शिवीगाळ करून, धक्काबुक्की करून, मारहाण करून जखमी करणाऱ्या दुकानदाराला पोलिसांनी अटक केली आहे. गणेश कदम असे त्याचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार उमेश राजू दाभेकर यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हा प्रकार उंड्री चौकात 5:45 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश दाभेकर हे अशोक मस्के यांच्यासह उंड्री चौकात वाहतूक नियमन करत होते. 5:45 वाजता एका रिक्षावाल्याने त्यांना येऊन सांगितले की शंकर मंदिर येथे एक जण येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना शिवीगाळ करून रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या दुचाकी रस्त्यावर ढकलून वाहतुकीस अडथळा निर्माण करीत आहे असे सांगितले. त्यामुळे ते अशोक मस्के यांना घेऊन शंकर मंदिराजवळ गेले. तेथे एक जण मोठमोठ्याने आरडाओरडा आणि शिवीगाळ करत शंकर मंदिरासमोर लावलेल्या दुचाकी गाड्या रस्त्यावर ढकलून लाथा मारत होता. त्यामुळे उंड्री चौकात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. फिर्यादी आणि अशोक मस्के हे रस्त्यावरील गाड्या काढून घेत होते. त्यावेळी गणेश कदम यांच्याजवळ आला. शिवीगाळ करत म्हणाला, माझ्या दुकानासमोर गाड्या का लावल्या असे म्हणून त्याने फिर्यादी यांची गचांडी पकडून त्यांच्या चेहऱ्यावर हाताने फटका मारला. तेव्हा म्हस्के हे त्याला समजावत असताना त्याने फिर्यादी यांच्या शर्टच्या कॉलरवरील 2 बटणे आणि नेमप्लेट तोडली. म्हस्के यांच्या उजव्या हाताची कॉलरपट्टी तुटली. उंड्री चौकामध्ये गर्दी जमा झाली होती. त्यांनी धक्काबुक्की आणि मारहाण करणाऱ्या गणेश कदम याची समजूत घालीत असतानाही तो वारंवार त्यांच्या अंगावर धावून जाऊन शिवीगाळ करत होता. तेव्हा जमलेल्या जमावाने त्याला धक्काबुक्क्यांनी, लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. काळेपडळ पोलीस अधिक तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.